हाय, हॅलो, नमस्कार. मी म्हणजे विकास आचेवर. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये Multiplication ट्रिक्स म्हणजेच काय, गुणाकाराच्या ट्रिक्स कशानं जर आपण नाईन्टी नाईन नव्याण्णव किंवा triple nine nine hundred ninety nine म्हणजे नऊशे नव्याण्णव किंवा four time nine nine thousand nine hundred ninety nine जर अशा संख्येने जर आपल्याला कोणत्याही संख्येला जर गुणाकार करायचे असतील तर सोप्या सोप्या जे काही पद्धती असतात, शॉर्ट ट्रिक्स असतात, त्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. तर उदाहरणार्थ फर्स्ट आपण बघायचं बघणार आहोत की जर नव्याण्णव गुणिले जर नव्याण्णव केलं म्हणजे सारख्याच नंबरला सारख्याच नंबरला जर गुणाकार केला असता तर आपल्याला काय भेटेल. तर इकडे बघा मित्रांनो, तर नंबर वन जर मी म्हटलं जर नाईन इंटू नाईन म्हणजे दोन्ही डिजिट सेम आहेत, जर आपल्याला अँसर काढायचा आहे तर आपल्याला माहिती आहे की nine into nine eighty one होते, हा सोपा आहे. पण जर मला का काढायचं असेल की ninety nine into ninety nine म्हणजे आपल्याला कुठंतरी समस्या होईल किंवा आपल्याला ह्याला संपूर्णपणे सोडावं लागेल. पण आपल्याकडे एक जादुई ट्रिक्स आहेत, आपण त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तर काय इथे डबल नाईन आहे म्हणजे नव्याण्णव गुणिला नव्याण्णव आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, तर काहीच नाही. आपल्याला माहिती आहे नाईन इंटू नाईन एकदा केल्यावर काय भेटते, एट्टी वन भेटते. तर आपण डायरेक्ट इथं एट आणि वन लिहायचं, म्हणजे इथं सिंगल डिजिट होता म्हणून एट्टी वन आला, पण इथं डबल डिजिट आहे म्हणजे टू डिजिट असल्यावर याचे फोर डिजिट मध्ये आन्सर येणार. म्हणजेच काय, जर दोन अंक असेल तर त्याचा आन्सर आहे येणार चार अंकामध्ये. तर पहा मी फर्स्टली काय लिहिलं एट आणि वन, पण मी इथं जागा सोडला इथे आणि इथे. मी इथे लिहायचं काय, काहीच नाही करायचं, झिरोच्या समोर वन लिहायचं आणि एटच्या समोर नाईन लिहायचं. किती सोपं आहे. जर टू डिजिट असतील आणि टू डिजिटला जर टू डिजिटला मल्टिप्लाय करा करायचं असेल म्हणजे ninety nine into ninety nine करायचं आहे तर आपल्याला आन्सर काय भेटेल, चार डिजिट म्हणजे four digit, that is a म्हणजे चार अंकी संख्या आपल्याला उत्तर भेटेल. पण आपल्या इथे कॉमन काय भेटलं, कारण की आपण नाईन इंटू नाईन केल्यानंतर इक्वल टू एटी वन भेटतात, आपल्याला एटी वन लक्षात ठेवायचं आहे. त्याच प्रकारे जर मला जर वन टू थ्री म्हणजे nine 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 three digits आहेत, इंटू मला थ्री डिजिट्स करायचे आहेत, three digits into three digits म्हणजे three triple nine into triple nine म्हणजे आपण एकंदरीत त्याला आपण म्हणू शकतो की नऊचा वर्ग सुद्धा नव्याण्णवचा वर्ग म्हणजे नाईनचा स्क्वेअर, नाईन्टी नाईनचा स्क्वेअर, नाईन हंड्रेड नाईन्टीनचा नाईन हंड्रेड नाईन्टी नाईनचा स्क्वेअर. पण पहा मी काय म्हटलं, साधं एट आणि वन लिहून घ्यायचं. इथं आपल्याकडे टू डिजिट असल्यामुळे आपला आन्सर किती झाला, फोर डिजिट मध्ये. पण आता बघा इथं किती आहेत, थ्री डिजिट्स आहेत आणि इकडे सुद्धा थ्री डिजिट्स आहे, म्हणजे दोन्ही डिजिट्स कॉमन आहेत.
का आपला अँसर किती डिजिट मिळणार? सिक्स डिजिटमध्ये डबल डिजिट. म्हणजे मी एट आणि वन तर लिहिलं, म्हणजे वनच्या समोर पुन्हा दोन डिजिट्स आणि एटच्या समोर पुन्हा दोन डिजिट. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं वनच्या समोर काय येणार? झिरो. पण इथं पुन्हा एकदा आहे डॅश, इथे पण झिरो. आणि एटच्या आधी काय येणार? नाही. म्हणजे काय, इथे नाही इथे नाही. बघा तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणाकार केल्याच्या नंतर आपल्याला सहा अंकी संख्या मिळते. पण इथं कॉमन काय पाहिजे? जर आपल्याला इथं नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन आहे आणि इंटू मध्ये आपल्याला नाईन हंड्रेड नाईन्टी नाईनच पाहिजे, अन्यथा आपला अँसर असं येणार नाही. आणि त्याच प्रकारे तुम्ही करू शकता. चार टाइम नाईन म्हणजे four time nine into four time nine, as it is करायचं, काहीच नाही. एट आणि वन लिहून घ्यायचं. पण बघा इथं फोर डिजिट आहे, इथं फोर डिजिट्स आहेत, आहे का नाही? आहे. फोर डिजिट आणि फोर डिजिट. आणि इथे nine hundred nine nine thousand nine hundred ninety nine into nine thousand nine hundred ninety nine. मी तुम्हाला ऑलरेडी म्हटलं की फक्त एट्टी वनला लक्षात ठेवायचं, एट्टी वनला लक्षात ठेवायचं. जर टू डिजिट असतील तर त्याचा अँसर निघेल फोर डिजिटमध्ये, जर थ्री डिजिट असेल त्याचा अँसर निघेल सिक्स डिजिटमध्ये. त्याच प्रकारे फोर डिजिट म्हणजे डिजिटचा डबल होऊन जाईल. म्हणजे जे फोर डिजिट आहे, मी काय म्हटलं एट आणि वन लिहायचं, एट आणि वन हे झाले टू डिजिट्स आणि मला पाहिजे पुन्हा सिक्स डिजिट्स. सो मी काय करतो, वनच्या समोर वन टू थ्री आणि एटच्या समोर वन टू थ्री, म्हणजे थ्री आणि हे थ्री सिक्स झाले आणि एट आणि वन एट, टोटल किती झाले? एट झाले. One two three four five six seven eight. आणि मला याचे डबल पाहिजे. ऑलरेडी आपल्याला फोर डिजिट आहेत इंटू फोर डिजिट, म्हणजे आपल्याला फोर डिजिटचे डबल पाहिजे. म्हणजे आम्हाला मला आन्सर काय पाहिजे? एट डिजिट मध्ये. आता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की वनच्या समोर आणि एटच्या नंतर, वनच्या समोर आणि एटच्या नंतर आपल्याला काय लिहायचं आहे? झिरो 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 आणि एटच्या समोर नाईन नाईन नाईन. तर बघा आन्सर आपल्याला काय मिळालं? Triple nine eight triple zero one. जर आपण एकंदरीत जर याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न जरी केला तर आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. पण आपल्याला अशा काही ट्रिक्स माहीत असल्या की आपल्याला गणित सोडवण्यामध्ये एक तर आन म्हणजे <clears throat> इच्छा निर्माण होते आणि आपल्याला कोणतेही गणित सोडवायला सोपं जाते. तसंच त्याच प्रकारे तुम्ही समोर करू शकता. जर तुम्हाला जे करून बघायचं असेल तर nine five time into five time nine या प्रश्नाला तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. सॉल्व्ह करून कमेंट सेक्शनला तुम्ही टाकू शकता. मी याला असे लिहू शकतो, हा जो आहे सेम डिजिटला सेम डिजिटला मल्टिप्लाय केलं करणे म्हणजेच काय, त्या संख्येचा वर्ग म्हणजेच काय, Square of that number. मी याला असं पण लिहू शकतो, तुम्ही याचा पण उत्तर टाकू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र मित्र मित्रमंडळींना पण शेअर करायला विसरू नका. जर काही या व्हिडिओबद्दल काही तुम्हाला फीडबॅक द्यायचं असेल आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. धन्यवाद.